नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट. लाडकी बहीण योजना बंद होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली भीती. मित्रांनो, नेमकं काय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. ऑगस्ट अखेरपर्यंत महिलांना या योजनेचा फॉर्म भरता येणार आहेत. विधानसभा निवडणुकीत या योजनेच्या जोरावर जिंकण्याचा दावा महायुतीतील नेते करत आहेत. मात्र ही योजना बंद करण्याची भीतीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीचा विरोध आहे. काँग्रेसवाले यांच्या विरोधात कोर्टात गेले होते, तर दुर्दैवाने महाविकास आघाडीचे सरकार आले तर ही योजना बंद करतील अशी भीती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांना पैसे पुरणार नाहीत असा दावा काँग्रेसने कोर्टात केला आहे. पण आम्ही या योजनेसाठी अर्थसंकल्पात तरतूद केल्याचे कोर्टात सांगितले आहेत. कोर्टाने काँग्रेसचा दावा फेटाळला. ते आता म्हणत आहेत की ही फक्त 3 महिनेच पैसे मिळणार, पण आम्ही मार्चपर्यंत निधीची तरतूद केली आहे. आमचं सरकार पुन्हा येणार आहे, त्यामुळे बहिणींना पुन्हा पैसे मिळणार असे देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले आहेत. महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत आली तेव्हा त्यांनी मी सुरू केलेल्या सर्व योजना बंद केल्या. जलयुक्त शिवार सारखी योजना बंद केली. चुकून दुर्दैवाने ते सत्तेत आले तर ते लाडकी बहीण योजना बंद करतील, मात्र लाडक्या बहिणी त्यांना ही योजना बंद करण्याची संधी देणार नाहीत. पुन्हा एकदा त्यांचा आशीर्वाद आम्हालाच मिळेल असे म्हणत आम्ही पुन्हा सत्तेत येणार असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? देवेंद्र फडणवीस यांच्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहेत? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.